ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आज विश घेतला नाही मिळत नाही म्हणून आज मी त्यांची भेट घेतली त्यांची काय बोलणं झालं आणि आता त्यांची तब्येत घेतली मी ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांची आत्ताच काही वेळापूर्वी भेट घेतली त्या अजून पण त्यांची तब्येत खालावलेली आहे त्यांना थोड्या अनकॉन्सियस आहेत ते त्यांच्यावर उपचार चालू आहेत पुढचे बहात्तर तास त्यांच्यावर बीडज रुग्णालयात त्यांचा उपचार होणार आहे डॉक्टरच्या निगराणीखाली मला कुठे ना कुठे परवा दिवशीच ह्या गोष्टीची दोन तीन दिवसापूर्वी चाहू लागली होती की ज्ञानेश्वरीताई मुंडे ह्या न्याय मिळत नाहीत म्हणून मोठा पाऊल उचलू शकतात त्याच्या अनुषंगानेच मी बीड जिल्ह्याचे पोलीस अधिक साहेब नवनीत साहेब यांची मी परवा दिवशी भेट घेतली होती आणि हे त्यांना निवेदन पण दिलं होतं मी चौदा तारखेला की आपण ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीताई मुंडे यांचे पती महादेव मुंडे यांची हत्या झालेली आहे त्याच्या अनुषंगाने त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांनी निवेदन दिलं की आत्मजनाचा इशारा दिलता म्हणून आपण काय लवकरात लवकर ठोस निर्णय घ्यावा आणि ज्ञानेश्वरताई मुंडेकडे कोणतं पथक पाहून त्यांची मनधरणी करून आम्ही लवकर आरोपी अटक करू असं एक त्यांना आपण आश्वासन द्यावं असं मी एस पी साहेबाला बोललो होतो पण एस पी साहेबांनी त्या दिवशी मला सांगितलं होतं हे निवेदन दिल्यावर की मी दुसऱ्या दिवशी ज्ञानेश्वरताई मुंडेंना पथक पाठविणारे भेटवण्यासाठी पण तसं काही झालेलं नाहीये स्वतः ज्ञानेश्वरताई मुंडे ह्या पोलीस अधीक्षक कार्यालयात आल्या एस पी साहेबांची भेट घेतल्यानंतर त्यांनी विष प्राशन केलं म्हणजे किती शौकात ती काय की आपल्या भगिनीला ज्ञानेश्वरताई मुंडेला न्याय मिळाला नाही न्याय मिळवण्यासाठी ना त्यांनी विष प्राशन करण्यापर्यंत म्हणजे स्वतःचा जीव देण्यापर्यंत त्यांनी भूमिका उचलली ही आपल्या पुरोगामी बीड जिल्ह्यासाठी किती लाजीवराणी गोष्ट आहे मी सगळ्या समाजसेवकांना बीड जिल्ह्यातल्या विनंती करीन की आपण येऊन ज्ञानेश्वरताई मुंडे यांची भेट घ्यावे त्यांना आधार द्यावे आपला शब्दाचा आधार पण आम्ही फक्त तुमच्यासोबत आहोत एवढं म्हटलं तरी ज्ञानेश्वरताई मुंडेसाठी खूप मोठी गोष्ट आहे पण मला आशा आहे की सर्व समाजसेवक पुढे येऊन स नागरिक पक्षातील नेते जा सर्व पुढे येऊन ज्ञानेश्वर मुंडे यांना आधार देतील आणि महादेव मुंडे यांच्या जे हत्या झालेली आहे त्यांचे मारेकरी शोधण्यासाठी सर्व समाजातून सर्व पक्षातून सर्व संघटनेतून सर्व समाजसेवक पुढे येऊन आवाज उठवतील आणि अजून एक मी सांगतो सगळ्यात महत्वाचं ह्या मी जो जवाब दिलेला होता त्या जबाबच्या अनुषंगाने अजून जर माझा जवाब पोलिसांना ला लागत असेल पोलिस प्रशासनाला तर मी एकशे चौसष्ट खाली जवाब देण्यासाठी विजयसिंह बाळाभांगर मी द्यायला तयार आहे आणि ह्या केसमध्ये महादेव मुंडे हत्याकांड मध्ये वाल्मिक कराड वाल्मिक बाबुराव कराड आणि त्याचा एक मुलगा आणि सायको किलर परळी गोट्या गीते हे आहेत हे सर्व परळीन बीड जिल्ह्याला माहीत आहे म्हणून मी ह्याच्यात काही राजकारण करत नाही कोणत्या अधिकाऱ्यांना कोणत्या लोकांना वाटत असं ह्याच्यात राजकारण आहे तर मला तुम्ही सांगा मग महादेव मुंडे यांची एकवीस एक ऑक्टोंबर दोन हजार तेवीस रोजी धारधार शस्त्राने हत्या करण्यात आली होती ती हत्या कुणी केलेली आहे त्यांच्यावर एवढ्या बेकार प्रकारे वाल करून त्यांची भर रस्त्यामध्ये के के हत्या केलेली आहे सायंकाळी मग ती हत्या कुणी केलेली आहे ती हत्या केलेली आहे वाल्मिक बाबूराव कराड व हो त्याचा मुलगा आणि हत्या करायला स्पॉटच्या हा व्यक्ती होता मकोका लागलेला आहे गोट्या गीते परळी पोलिसांना का शोधत नाही बीड पोलिसांना का शोधत नाही गोट्या गीते डिटेक्ट होऊन अटक केल्याशिवाय ह्या पूर्ण केसचा उलगाडा होणार नाहीये मी भूमिकेवर ठाम आहे माझी भगिनी ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांच्यासोबत मी ह्या लाड्यापर्यंत शेवटपर्यंत सोबत राहणार आहे नाही हे बघा सर आमच्यावर तर काय दबाव नाही आम्ही सर्वसामान्य लोक आहोत समाजसेवक आहोत दबाव एस पी साहेबावर आहे का नाही ते स्वतः तुम्ही त्यांची बाईट एस एसपी साहेब सांगते पण एस पी साहेबाने जे मागच्या सहा महिन्यामध्ये कावत साहेबांनी कार्य केलेलं आहे निर्णय घेतलेला आहे ते उत्तम चांगले आहेत पण बीड जिल्ह्यामधून जातानी कावस साहेबांना हिरो म्हणून जायचंय का बीड जल जिल्ह्याच्या नजरेमध्ये बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये विलन होऊन जायचंय त्यांनी ठरावा पण त्यांची ही जी सौम्य भूमिका आहे आता काय नाही सौम्य भूमिका आहे त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला ह्याच्यावर प्रश्न उपस्थितीत आहे की कावत साहेब असं का एवढं सौम्य भूमिकेने जात आहेत पण तरीही कावत साहेब एक चांगले अधिकारी आहेत ते महादेव मुंडे हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना डिटेक्ट करतील त्यांना जेलमध्ये टाकतील आणि ज्ञानेश्वर त्या मुंडे व महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळेल एवढी त्यांच्या कदाचित जसे मागचे दोन पोलीस अधीक्षक बदलले बीड जिल्ह्यामध्ये आणि तिसरे पोलीस अधीक्षक आले तरी मागच्या अठरा ते वीस महिन्यामध्ये अजूनही महादेव मुंडे यांचे आरोपी मोकट आहेत आणि त्याच्यानंतर सात ते आठ तपास अधिकारी हे महादेव मुंडे तपास प्रकरण बदललेले आहेत म्हणजे याचा अर्थ बारा वांगर स्वतः सांगितलंय ना जाऊन मी की आरोपी कोण आहेत मी आरोपींची नाव सांगितलेले आहेत तुम्ही त्यांना क्रॉस चेकिंग साठी बोलवा आम्हाला समोरासमोर बसवा वाल्मिक कराड त्याचा मुलगा गोट्या गीतेला अटक करा वाल्मिक कराडच्या मुलाला अटक करा वाल्मिक करोडला एमसीआर मधून पीसीआर मध्ये घ्या बाळा बांगर यांना समोरासमोर बसून तुम्ही हे करा ना चौकशी करा ह्याच्यावर तुमचं तपास पूर्ण होत नसेल तर बाळा बांगरची नारको टेस्ट करा पण तुम्हाला अजून गोट्या गीते गीतेच सापडणार गोट्या गीते का असा दाऊदिब्रा लागून गेला का समा बिनला लागून गेला की गोट्या गीते मिळतच नाहीये परळीमध्ये बहुतांश हत्याकांडमध्ये गोट्या गीते ह्याचा हात आहे आणि गोट्या गीते हा सायको किलर आहे तोपर्यंत गोट्या गीते हा पोलिसांना भेटत नाही तोपर्यंत महादेव मुंडे केस प्रकरणात पण उलगाडा होणार नाहीये तुम्हाला सांगतो मुलाचं हो मुलगा आहे बघा मी जबाब दिलेला आहे आता कोणता मुलगा होता हे पोलीस अधिकाऱ्यांनी तपासामध्ये निष्पन्न करावं आणि त्याच्यात काय कमी पडत असेल तर महादेव मुंडे कुटुंबाचा बाळा बांगरचा यांचा जबाब घेण्यात यावे माझं सगळ्याला सहकार्य आहे महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये पहिले तपास अधिकारी होते नक्कीच जे पहिले तपास अधिकारी होते त्या तपास अधिकाऱ्याचं नाव सानप सर म्हणून आहे मला वाटतं रवी सानप सर या तपास अधिकाऱ्यांचं नाव आहे रवी सानप सरांचा बोलून घेऊन त्यांचा जवाब घेतला पाहिजे ते एक इमानदार व चांगले प्रशासनामधले एक अधिकारी होते त्यांची कराडणी जाणून बुजून बदली केली कारण ते महादेव मुंडे हत्याकांड मध्ये आरोप्यापर्यंत ते शेवटपर्यंत तळागारापर्यंत पोहोचले होते आणि आरोपी डिटेक्ट पण केले पण हे कुठे ना कुठं वाल्मिक करायला ही गोष्ट सहन झाली नाही त्याला त्याच्या मनासारखी झाली नाही त्याच्या विरोधात झाली म्हणून त्यांनी रवी सानप सर यांची बदली केली परत प्रशासन झाले तरी यावर काही कारवाई होते हे बघा बीड पोलीस प्रशासन मला वाटत नाही दबावाखाली काम करत असेल पण ते आम्हालाच ते रहस्य कळणार की बीड पोलीस प्रशासन कशामुळे महादेव मुंडे हत्याकांड आरोपींना डिटेक्ट करू शकत नाहीये पण नक्कीच त्याला करावं लागणार आहे आज माय माउलीनी ज्ञानेश्वरी ताईनी आज विषप्राशन केलंय उद्या त्यांचा जीव पण जाऊ शकतोय पोलीस अधीक्षक साहेब पोलीस प्रशासनाने गंभीर घेतलं पाहिजे सिरियसनेस पाहिजे याच्यामध्ये ह्याच्यामध्ये फार जे मोठं जन आंदोलन उभा राहणार आहेत येणाऱ्या काळात कळणं जर आरोपी डिटेक्ट नाही झाले तर लोकप्रतिनिधी या प्रकरणाला घेत आहेत महिन्यानंतरही आरोपी निष्पन्न होत नाही नाही नक्कीच महादेव मुंडे यांची हत्या झाल्यानंतर पण तीन महिन्यानंतर परळी बंद ठेवण्यात आली होती चार शीटमध्ये कुणाचेही नावं नव्हती गेले त्यामुळे जानेवारी दोन हजार चोवीस मला वाटतं त्यावेळेस परळी बंद होती त्याच्यानंतर बऱ्याच लोकप्रतिनिधींनी ह्याच्यामध्ये आवाज उठवला बऱ्याच लोकप्रतिनिधींनी वर तक्रारी केल्या पण त्याच्यावर प्रशासनाने काय गंभीर दखल घेतलेली नाही पण आता नक्कीच सर्व लोकप्रतिनिधी एकत्र येऊन महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळत एवढी आपण अपेक्षा करतो तुम्हाला एक सांगतो सर्व जनतेला गोट्या गीते हा सायको क्लिअर आहे गोट्या गीते जर निष्पन्न झाला नाही तो उद्या गोट्या गीते लोक मारी फिरीन ना आम्ही वाल्मी कराड विरोधात बोलतो आम्ही महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी मिळतो आम्हाला पण उद्या जीव मारील अहो आमचं सोडू द्या ह्या केसमध्ये जे कोणी पुढे पुड़ पुढे येतील त्यांना गोट्या सारखे गुंड मारून टाकतील कारण ते पण महादेव मुंडे मध्ये आरोपी आहेत हे परळीमध्ये घराघरात माहिती कुणी केलेला आहे याच्यामध्ये आरोपी कोणी आहेत त्याच्यामुळे हे गोट्या गीते व त्याच्यासोबतचे जे आक्का त्याचे कोणीवरचे मुख्य सूत्रधार आहेत ते निष्पन्न होऊन त्यांना अटक होणं काळाची गरज आहे कशी लढाई असेल नक्कीच महादेव मुंडे कुटुंबानी आज स्वतःचा त्यांच्या पत्नीने महादेव मुंडेचा जीव देण्याचा प्रयत्न केलेला आहे स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केलेला आहे यामध्ये नंतर त्यांचा काय आपण जीव त्यांचा जीव जाण्याची वाट बघायची का त्यांना मरण येण्याची आपण वाट बघायची का नाही तर आपल्याला रस्त्यावर उतरून त्यांच्यासाठी सगळ्यांना आंदोलन करायचं आहे आणि फार मला बीड जिल्ह्यातून महाराष्ट्रातून अठरा पगड जातीतून समाजसेवक लोकप्रतिनिधीचे संपर्क आले फोन आलेत ह्या लढाईत आम्ही सोबत आहोत लवकरच बीड येथे ह्याच्यामध्ये आम्ही आंदोलन मोर्चा करणार आहोत Thank you.